लोकांच्या वतीनं हा जनरेटर शासनाच्या समोर नेण्याची भूमिका आम्ही सगळे मिळून एकत्रपणे त्या ठिकाणी घेतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, लोकसभेमध्ये सुद्धा या बाबतीतला मी आवाज उठवला आणि येणाऱ्या 22 तारखेला केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून आपण 22 तारखेला अलमट्टीच्या विषयाची बैठक केंद्र शासनावर त्या ठिकाणी घेतली. परवाच पाटील साहेब तुमच्या मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी आलो होतो आणि मी पालकमंत्र्यांना सांगितलं होतं की आपण राज्य स्तरावरची सुद्धा मीटिंग घेतली पाहिजे. सर्वच या ठिकाणी पक्षीय लोकांना बरोबर घेऊन 21 तारखेला राज्य स्तरावर सुद्धा मीटिंग 3:30 वाजता त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय राज्य शासनाच्या वतीने घेण्यात आला. आता अलमट्टीची उंची वाढवायची की नाही वाढवायची हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी जाऊन पोहोचलाय. लवादाच्या बाबतीतली चर्चा त्या ठिकाणी जाऊन पोहोचली. आंध्र आणि तेलंगणाच्या पाण्या वाटण्याच्या बाबतीतला तिथं कोडं सुटत नसल्यामुळं महाराष्ट्र शासन त्यामध्ये पार्टी नाहीये, पण या दोन शासनाच्या वांद्यामुळे खऱ्या अर्थानं आता तिथं त्या ठिकाणी स्टे आलेला आहे. त्यांच्यासाठीच हे आंदोलन आहे. हे सर्व समावेशक अशा पद्धतीचं आंदोलन आहे. याच्यामध्ये कुठलाही गैरप्रकार घडणार नाही. एकही लागेल आणि महाराष्ट्राला त्याचा काय धोका होतो याची भूमिका त्या ठिकाणी स्पष्टतेनं मांडावी लागेल. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या नेत्यांनी एकत्रपणे ठरवलं की आपण एक कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, आम्ही दोन्ही खासदार केंद्रामध्ये याच्या बाबतीत मी आणि विशाल पाटील साहेब सातत्यानं आवाज त्या ठिकाणी उठवत असतो. आणि आज मागच्या आठवड्यामध्ये विश्वजितजी आमची बैठक सुद्धा त्या ठिकाणी लागली होती, पण CR Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली, पण ती बैठक पोस्टपोन झाली युद्धजन्य परिस्थितीमुळे. आता परत एकदा आम्ही विचारलेल्या प्रश्नांच्या अनुषंगाने ती बैठक 22 तारखेला त्या ठिकाणी होते. मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की केंद्र शासनापर्यंत जी गुहार लावायची आहे त्यासाठी मी आणि विशाल पाटील आम्ही दोघंही तुमचा आवाज बनून त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करू. पण त्याचबरोबर उंची वाढवत असताना वडनेरे नावाची एक समिती राज्य शासनानं गठीत केली आणि ती समिती, त्या समितीनं एक विलक्षण अशा पद्धतीचा अहवाल, समितीचा जो अहवाल होता त्यामध्ये आपण एक बाजू समजून घेतली पाहिजे. वडनेरे समितीनं अलमट्टीला क्लीन चिट दिलेली आहे. वडनेरे समितीच्या त्या अहवालाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जो पूरजन्य परिस्थिती तयार होते त्याला कुठं अलमट्टी जबाबदार नाही अशा पद्धतीचा अहवाल त्या ठिकाणी देण्यात आलाय. आम्ही सगळी मंडळी, मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, अलमट्टीचं पाणी विसर्ग झाल्याशिवाय महाराष्ट्रातला पूरच कमी येत नाही, हे आम्ही अनेक वेळा अनुभवलं. त्यांनी पाणी पुढं सोडल्याशिवाय, तो तुंब गेल्याशिवाय पाणी पुढं जात नाही. 2005 साली डॅम पूर्वी त्या ठिकाणी त्यांनी जी उंची वाढवली, शिरोळ तालुक्यामध्ये त्यांनी ठिकठिकाणी मार्किंग करून ठेवलं होतं. आणि मग अलमट्टीला दोषी धरायचं नाही म्हणून जर आपल्या समित्या सांगत असतील तर आमदार साहेब, आपल्याला त्याच्यावर कडक भूमिका या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं घ्यावी लागेल. आणि टोपोग्राफिकली कशा पद्धतीने अलमट्टी याच्यासाठी जबाबदार आहे याचा आपल्याला शास्त्रशुद्ध या ठिकाणी विवेचन तिथं करावं लागेल. आणि त्याच्यासाठी म्हणून एक अभ्यास समिती आपल्याकडची त्याच्यावर कशी नेमता येईल, त्या अभ्यास समितीनं योग्य तो अहवाल कशा पद्धतीनं देता येईल, कृष्णेचं पाणी जावी लागेल आणि महाराष्ट्राला त्याचा काय धोका होतो याची भूमिका त्या ठिकाणी स्पष्टतेनं मांडावी लागेल. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या नेत्यांनी एकत्रपणे ठरवलं की आपण एक कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, आम्ही दोन्ही खासदार केंद्रामध्ये याच्या बाबतीत मी आणि विशाल पाटील साहेब सातत्यानं आवाज त्या ठिकाणी उठवत असतो.
उंची वाढवू द्यायची नाही, शेतकरी एकजुटीचा.